नमस्कार मित्र हो, आपलं कोकण आणि बराच कायच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सुनील निवादे तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आपण एक थोडीशी छोटीशी सुट्टी काढून एक वे थोडंसं आत्याला बघायचं पण होतं आणि बरेच दिवस गावात राऊंड मारला होता आत्याच्या गावात आणि आपण चाललो आहे वेगळ्या कारणासाठी. थोडीशी तुम्हाला थोडंसं खाडीवर घेऊन जाणार आहे, आपण ते करणारच आहोत. पण आता ही आत्या आहे, ह्या आत्याचं घर आहे आणि ही आत्या आहे आणि ह्या मावशी आहेत, म्हणजे आत्याच्या जाऊबाई आहेत मोठ्या, तशी आमच्या चुलतेची बहीण आहे, त्यामुळे मावशी पण लागतात आणि आत्या पण लागते. तर आम्ही आत्ता आले बहिरवली खेडमध्ये आणि आम्ही आता जाणार आहोत श शिवल्याला. तर खाडीवर ही आहे जगबुडी नदी, जी खेडच्या तिकडून उगम पावते आणि खाली जाऊन वाशिष्ठीला मिळते. आणि आपल्याकडे वाशिष्ठीचा आपण बऱ्याच वेळा व्हिडिओ बघितले आपण याच्या अगोदर. आणि आत्ता आपण चाललो आहे जगबुडीच्या नदीच्या काठावर. आता शिंपले काढण्यासाठी चाललो आहे आपण, शिंपले काढूया. बऱ्याच दिवसाची इच्छा होती, खूप लहानपणी ह्या शिंपल्या खाल्ल्यात, बरेच दिवस खाल्ल्या नाहीत. तुम्हाला पण शिंपल्या आवडतील, बघूया. चला तर शिंपल्या गेल्यावर बघू आपण. स्वातीला पण सोबत घेतो आपण. ओके, स्वाती पण येते. बरेच दिवस आपल्या आमच्या मोड्यावरची खा ही आहे सवय आहे. इकडच्या मोड्यावर गेलो नाही आपण कधी, आपण इकडच्या मोड्यावर जाणार आहोत. काही लोक भाटण म्हणतात, काही लोक मोडा म्हणतात, इकडं काय म्हणतात मला माहिती नाही. मी आता इकडे चाललो आहे. खरं तर गाव खूप छान आहे, शांत आहे एकदम. तुम्हाला थोडंसं गाव दाखवतो. हा मी खूप वर्षानंतर या गावात आलो आहे, खूप वर्षानंतर. ही मावशी आहे. हां हां, हे काका आहेत. काका नमस्कार, बरे आहेत ना?
हो हो, बरं आहे ना भाजी?
छान फुलं आले इथं. अगोदर कधी? हा, आपला श्रीकांत भाऊ पुढे गेलेत, आपल्या पुढे. ही जुनी पायवाट आहे.
दुपारचे अडीच वाजलेत ना का? किती वाजले मित्र? दुपारचे जवळजवळ आता मला वाटते तीन वाजलेत, डॉट तीन वाजले, अगदी शार्प तीन वाजलेत. मस्त पूल आहे, पूल आहे मस्त की. साकव म्हणतात त्याला, साकव हो ना, साकव छान आहे ना. आणि आता तुम्हाला ही सगळी खाजणाच्या बाजूची म्हणजे समुद्र म्हणजे नदीकाठची शेती आहे. बऱ्यापैकी मला वाटते पाणी आत घुसतो, अगोदर शेती होत होती असे इथे. अगोदर तिथं भात व्हायचं मी बघितलेलं आहे. आता सगळं खा खाजणं म्हणजे खाडीचं पाणी घुसून थोडंसं खाजण टाईप झालं आहे. पायाखाली बघा खड्डे आहेत चिऱ्यामध्ये. हा बघा एक साकव छोटासा, मस्त आहे ना. पायवाट छान बांधली ही, चिखल होणार नाही. श्रीकांत शेठ आणि मामा पुढे बसलेत. बायला आपण झोपून आलोय. हम्म. सावकाशच होती, पडायला चांगला बोलायचं, पडू नका म्हणायचं. मामा इकडे येऊन बसलेत आपल्या अगोदर. मी टोपी आणायला विसरलो, हँड स्लीव पण आणायला विसरलो. हां, सधी सावकाश चढा. आणि श्रीकांत शेठ मागे सुकान धरणार आहेत. यामाची बोळ आहे बघा, यामाची मशीन आहे. एवढंसं पंखा असतील,
हा हो,
मस्त छोटा नाजूक पंखा आहे ना.
पंच्याण्णव हजाराची मशीन आहे ती, पंच्याण्णव हजार.
हां, चांगलं आहे. मित्र कसं वाटतंय? श्रीकांत भाऊ मागे वलवत आहे, श्रीकांत मागे वलवत आहे आणि आम्ही पुढे बसले, मामा आहेत पुढे. आता आपण निघाले भैरवली. ही तुंबाडची पट्टी, भैरवलीची पट्टी,
ही तुंबाडची बघ, ही बैरूची बघ.
ही तुंबाडची पट्टी आहे मागे आहे ती. आणि भैरवली. श्रीकांत वलव काय नको ना.
मला असं काय बरं आहे.
तर मित्रो ही आहे जगबुडी नदी या खाडीसुद्धा लॉन्च सर्व्हिस चालू होती. मी तेव्हा खूप लहान होतो. अगदी आमच्या उणीतून ही लॉन्च दाभोळमधून पाच साडेपाच पाच साडेपाचच्या दरम्यान काहीतरी सकाळी सुटायची आणि इथपर्यंत वरती यायची, खेडपर्यंत काहीतरी लॉन्च यायची असं ऐकून माहिती होतं.
हो
मला माहिती नाही, मामाला माहिती असेल ना मामा?
हो, खेळ पण खेळ पण डायरेक्ट खेळ.
कुठपर्यंत यायची लॉन्च? खेडपर्यंत ना? आणि संध्याकाळी रिटर्न किती वाजता जायची? एवढं इकडनं तीन वाजता जायची.
तीन वाजता इकडे जाईल.
मित्र, इमॅजिन करा की ह्या खाडीमध्ये जर समजा तुम्हाला म्हणजे काय ती पॅसेंजर वा बोट, आम्ही त्यांना लॉन्च म्हणू, जर वाहते आणि म्हणजे चालते, प्रवास करते, तर आजूबाजूचं सौंदर्य, निसर्ग सौंदर्य बघा किती सुंदर आहे. आणि अशा सुंदरशा कोकणात ज्याचा जन्म होतो त्याला काय वाटत असेल हे कोकण सोडताना. खरंच मला खूप या गोष्टी फील होतात की यार एक नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने आपण कुठे येऊन बसलो. ठीक आहे, अनेक व्यवसाय करता येतात पण ते सगळ्यांनाच जमतं असं नाही. तिथली भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी असते. समोर बघा वाण उचलतात, म्हणजे वाण म्हणजे मच्छीमारीची एक पद्धत आहे, वाण म्हणतात. हा इकडे मंडळी आहे तिकडे बघा. एक मिनिट, मला होडक्यात बसायला व्यवस्थित जागा नाही ॲक्च्युली, कारण होडकीला उलांडी उलांड आहे, त्याला आकार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित दाखवता येत नाही. हे समोरचं गाव कुठलं आहे?
आम्ही
मेट. तुम्हाला हे जगबुडीचं विहंग दृश्य कसं वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्र, टोपी आणायला विसरलोय आणि हँडस्लीव पण घालायला विसरलोय.
हे बगले दिसतात ती माणसं दिसली. तिकडे बगले
बघ बघ
बगले पण.
श्रीकांत मागे वलवते, मी पण वलन वलन दमलो. आपल्याला काय प्रॅक्टिस नाही ना तेवढी. श्रीकांत वला घेऊ मी?
नको, राहू द्या. नको राहू दे.
नाही वाहताय ना म्हणून म्हणताय.
थांबा, आपण वला घेऊया थोडा वेळ.
नको आता झाला.
उतरले पाण्यात. हम्म तळ दिसतो आपल्याला. आता इकडे इकडे अजून सांगू, इकडे काठ आहे, पुन्हा इकडे सुद्धा काठ आहे. आणि आपण मध्येच उतरले तर वाटतं एवढ्या मधोमध कसे काय उतरत आहे. तर इथं पाणी उथळ आहे, पाण्याचा तळ इथं दिसतोय बघा तुम्ही. आणि आता इथं आपण शिंपल्या जमवण्याची पद्धत बघणार आहोत. मी पहिल्यांदा शिंपल्या काढतोय, आमच्या बंदरात मिळतात पण त्या त्या पद्धतीच्या नाही. आधी आपल्याला पहिल्यांदा शिंपली हाताला वरूनच दिसली मला वाटते. हे बघा, ही असते शिंपली, पण ही पोकळ शिंपली भेटली आपल्याला. ओके, शिंपल्या पोकळ भेटल्या, पहिल्या दोन्ही शिंपल्या भेटल्या पोकळ भेटल्यात. आपला अंदाज नाही अजून, मामा हसतात आपल्याला, आपल्याला पोकळ शिंपल्या भेटतात म्हणून. काय विषय असतो हा. हां, स्वातीने सुरुवात केलं नाही तर तिला काय मिळतं बघूया. स्वातीला वाटतं मी कालवाला आल्यासारखी अगदी टॉप आपल्या घेऊन आलेत. <laughs> तिला अजून सगळ्याच पोकळ भेटतात, बघूया काय मिळतं आपल्याला. मामा तिकडे शिरू आहे, यांना अनुभव आहे आणि इथली माहिती आहे त्यांना, है ना. आपल्याला तेवढी तितकीशी माहिती नाही इथली, तरी पण आपण बघूया. ही मंडई मध्येच आहेत आणि बघा इथं पाणी सुकलंय, जे ओटी आहे मटण ओपन झालं इथलं. आपण तिकडे देखील जाणार आहोत, कदाचित आपल्या ओळखीची मंडई असू शकतात ती देखील. मित्र, पाण्याचा तळ दिसायला लागलाय पूर्णतः आणि स्वातीला लिंक लागले मला वाटते. नाही नाही, पुचके आहेत.
काल काय म्हणते
मित्र, हे का ह्यांची शिवल्या काढण्याची पद्धत काहीतरी वेगळी आहे. कालवा काढ जमवण्यात आणि शिवल्या जमवण्यात फरक आहे. आपण कालवा जमवण्यात एक्सपर्ट आहोत, स्वाती कालवा जमवण्यात एक्सपर्ट आहे. आता शिवल्या जमवायची आपण प्रॅक्टिस करायला लागलोय. शिवल्या आता ह्यांची पद्धत थोडीशी चोरायची आपण आणि बघूया काय होते ते.
बघू आम्ही.
हे पलितन खरडवलं जातं आणि तिथं गाळा काढल्यानंतर त्यात आतमध्ये शिवली शोधली जाते. ओके मित्र, हे काका इथे शिवल्या काढतात आणि हेही कधी इथं त्यांनी खड्डा मारलाय आणि त्या खड्ड्याच्या खाली पाण्यातनं थोडीशी लक्षात येतं की शिवली कुठे आहे ती. कालवा जमवण्यात आणि शिवल्या पकडण्यात फरक आहे भरपूर. ओके, हां, हे बघा शिंपली सापडली, ते खाली पण आहे.
साथी जजमेंट आली काय तुला? आता काटाच पाहिजे ना, काटा. साथीने जमवलं जमवलं, जमते जमते. मित्रो, शिंपल्यामधून आपल्याला मिळतात मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम, जीवनसत्वामध्ये बघायला गेलं B three, B five, B six आणि व्हिटॅमिन ई सुद्धा मिळते. अशा पद्धतीने ह्या व्हिटॅ म्हणजे ह्या शिंपल्यातून घटक मिळतात आपल्या शरीराला. आणि याच्या वेगवेगळ्या रेसिपी आहेत, व्हिडिओ तुम्ही बघायला बघितले असतीलच अनेक, पण खूप छान रेसिपी लागते, खूप छान रेसिपी बनतात त्याच्या. तुम्ही कधी खाल्ले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की खा कळवा. ओके, तर ह्या शिवल्या थोड्याशा म्हणजे हातात काहीतरी घेऊन म्हणजे प कोणी कावील पळीत आणलं आहे, कोणी वाटी आणले, कोणी प्लेट आणले, अशा काही गोष्टीने काढतात. पण अशा आणखीन एक पद्धत आहे वेगळी, थोडीशी रिस्की आहे, त्यासाठी पाय तुमचे घट्ट असावे लागतात. आपण ते दाखवतो तुम्हाला एक मिनिट. ही पद्धत अशी आहे, तुम्हाला तळ दिसते, पाणी स्वच्छ आहे इथलं आहे ना, फक्त आपल्या पायाने असं असे पायाने तुम्हाला पाय दिसतात बघा, सगळं गढूळ झालं पाणी. असे पाय असे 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 पाय असे असे करायचे पाणी ह्या रेतीमध्ये, पायाला काय लागण्याची पण शक्यता असते. ही तेवढीशी सोपी गोष्ट नाही आहे. मी फक्त तुम्हाला दाखवतोय जस्ट एक प्रयत्न करून. आणि ह्याच्यात आपण किती जमल्या ते आपण बघूया, कारण पाण्याच्या प्रवाहात केल्यावर तर गढूळ जो उठतो, गाळ उठतो, तो पुढे निघून जातो पाण्याबरोबर, प्रवाहाबरोबर, आणि मग शिंपल्या वरच्यावर तर आपल्याला इझी भेटतील. आता बघूया इथं आपण खरडवलं असं त्या पद्धतीने, आणि किती शिंपल्या मिळतात ते बघूया. बघा इकडचं पाणी बघा आणि हे पाणी बघा, गढूळ पाणी बघा, तुम्हाला लक्षात येईल. आपण एवढ्या एवढ्या भागात आहे ना हे सगळं कारा पराक्रम करून ठेवलेलं आहे. आणि आपल्याला पाणी म्हणजे इथला गाळ शांत झाल्यानंतर आपल्याला एक मीटरभर परिसरात आहे ना बघूया काय मिळतं ते बघूया, त्याचा अंदाज बांधूया आपण काय मिळतं ते. ही जागा लक्षात ठेवत होती मी, जराशी ही केले उकरले ह्याच्यात, या शिंपल्या जास्त भेटतील. पाण्याचा प्रवाह खाली आहे, त्याच्यामुळे हे पाणी लगेच निवळेल असं मला वाटते. हे वाहनाची मच्छीचे वाहनाची मच्छी घेऊन आलेत आणि पलीकडे वाहन लावला होता. आणि आता बघूया यांच्याकडे काय मच्छी आहे ती. नमस्कार, ही मच्छी बघा, हे बोय बोय मच्छी आहे आणि कालचोडू आहे, आणि इकडे घुंगरीट आहे.
होय रे.
ह्याला जेवढं माराल ना तेवढं तेवढं तो फुगत जातो आणि खूप गळगळ बुलबुल लागतो. मच्छी छान असते, टेस्टी असते. पण मी खाल्ले, मी भाजून खाल्लंय.
काय रे?
मित्र मस्त छोटीशी आहे नाव, तिला यामा मशीन लावले.
मित्र, ही शिंपली हलताना तुम्हाला दिसते, रडू नको जरा, थांब ना जरा. मित्र, ही शिंपली तुम्हाला हलताना दिसते बघा, ती चालण्याची पद्धत बघ कशी, छोटी शिंपली आहे, शिंपली केवढीशी ती बघा.
मध्ये काढ.
मित्र, आता ह्या बघा तुम्हाला शिवल्या कशा दिसतील त्या इथे बघा, बघा इकडे भरपूर दिसतात आता. आता श्रीकांतने ना मस्तपैकी पाय मारला, मग अशी जी स्टाईल दाखवली ना त्या पद्धतीने स्टाईल मार ही केली. आणि आत्ता आपल्याला बऱ्याचशा शिवल्या दिसतात इकडे, हे बघा है ना, इझी इझी शिवल्या दिसायला लागल्यात इकडे. आणि आता ह्या फक्त आपल्या टिपायच्यात नाही निघायचं आहे. हां, आपली टोपली पण भरले. मला मी परत पुढे जवळजवळ जर जाऊन शूटिंग केली ना तर ती ही होणार, पाणी परत गढूळ होणार. सो आपण ह्या तुम्हाला बऱ्यापैकी दाखवल्यात मी, है ना. ह्या बघा शिंपल्या दिसतात आणि आपण आता त्या भरून न्यायच्यात दिसतात इथे मध्ये मध्ये बघा तुम्हाला छान दिसतात. इकडे सुद्धा बघा, ह्या बघा भरपूर शिंपल्या दिसतात आता इकडे, भरपूर भरपूर हे बघा.
टिपायला काम खाणं टिपायला सुरुवात करायची बस फक्त.
ओके मित्र हो, मस्तपैकी शिवल्या काढल्या तेवढ्या मस्तपैकी टप भरून.
मग माती कुठे शिवली? अजिबात नाही काढणार शिवल्या.
हां, ही मस्तपैकी टप भरून शिवल्या काढल्यात आपण. आता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ होता होता बऱ्याचपैकी शिरा शिरू बाहेर मारा होड का
हा, तो होता ना तुझा हात.
माझं का ढकलीत नाही वरती?
ए बाई, अरे हात
नाही नाही, थांब थांब, काय नाही. मित्र, आम्ही आता सगळे चाललोय. पाणी काय एवढं जास्त खोल नाही आहे आणि सूर्यास्त झालेला आहे मस्तपैकी आहे बघा.
ती. हो भाऊजी, हो कुणी गेलो जाऊ गेलो कुणी रे?
मित्र, सूर्यास्त झालेला आहे आणि हे निसर्ग निसर्ग बघा कसा मस्तपैकी नटल्यासारखं वाटतंय. आणि हो, आम्ही शिंपल्या काढलेल्या आहेत आणि आता चाललोय घरी.
हो ती सोडू.
मागे शिरू वलवत आहे, सुकानावर बसल्या शिरू, मामा बसलेत मध्ये. आणि स्वाती मस्तपैकी शिंपल्या गोळा करून आम्ही आता घरात चाललोय. सूर्य अस्त झाला आहे, सूर्यास्त झालेला आहे. आणि हा शिंपल्यांचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. कोकणातल्या खाडीकिनारी किती जैवविविधता आहे याचं एक उत्तम उदाहरण आहे. आता आम्ही पाण्यातनं चाललो आहे होडीने आणि छान मच्छी अशी मस्तपैकी म्हणजे म्हणजे खेळते पाण्यात.
पाण्यात खेळ पाण्यात मस्तपैकी मच्छी सोयर सैर करते आपली. आणि सगळा नजारा बघून मला पण एकदम मस्त भारी वाटलं. हे माझ्या आत्तेचं गाव आहे. मामा काही स्टोऱ्या सांगतात की की आम्हाला एवढ्या भागात मच्छी घ्यायची म्हणजे वाण पकडला तर किती मच्छी वगैरे मिळते, त्याची काय मस्तपैकी मनोरंजक कहाणी मगापासून ऐकत होतो. आणि किनारा बघा किती मस्त आहे है ना. आणि शांत पाणी आहे. पाणी सध्या आत्ता खारं आहे पाणी, थोडंसं मचूळ पाणी खारं आहे, बऱ्यापैकी गोड असतं पाणी हे. आणि हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल. तर मित्रो, शिंपल्या हा एक ऑस्टरचा प्रकार आहे. आपण याच्या अगोदर कालवाचा व्हिडिओ बघितला आहे है ना, त्यातलाच हा प्रकार आहे. उद्या मस्तपैकी स्वाती हे करणार आहे. आम्ही मस्तपैकी चुलीवर ह्या शिंपल्या शिजवणार आहोत. आणि चुलीवर शिजवल्या म्हटलं माझ्या तोंडाला पाणी सुटलं आधीच. दुपारी थोड्या शिंपल्या खाल्ल्या आहेत मस्तपैकी. आणि शिंपली म्हणजे आता बऱ्याच वर्षाने काय आले, मी बा बा बालपणात खाल्ली होती, आज त्याच्यानंतर आता बऱ्याच वर्षाने खातोय. That is special आलेलो इकडे. तुम्हाला तुम्ही कधी खाल्ल्या असतील शिंपल्या तर नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शिरू बाय करा. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.